की तुम्ही म्हणालात आम्ही कर्जमुक्तीची कुठेच मी बोललेलो नाही, प्रेसमध्ये आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, हे तुम्ही एकदा बघून घ्यावं. म्हणजेच आपल्या
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. सरकारी मदत आली पण 20,000 शेतकरी सापडण्यात. अतिवृष्टी अनुदान KYC न केल्याने खात्यावर रक्कम वाटपामध्ये पेच. eKYC केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार रखडलेला पीक विम्याचे 185 कोटी रुपये. पहिल्या हप्त्यापोटी सरकार देणार 700 कोटी रुपये. विम्याचे 2160 कोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर राज्य सरकार 2 दिवसामध्ये पहिल्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. अखेर 7 महिन्यांनी 65,000 शेतकऱ्यांना मदत झाली मंजूर. ऑगस्ट सप्टेंबर नैसर्गिक आपत्ती आणि राज्य शासनाकडून प्राप्त झाला निधी. 31 मार्चपूर्वी पीक विम्याचे पैसे द्या. मागच्या वर्षी खरीपाचे भरपाई लवकरच मिळाली, मात्र यावर्षी उशीर लागत असल्याने मिळेल की नाही ही भीती होती. मात्र आता मार्ग मोकळा झाल्याने पावसामुळे उत्पन्न कमी झाले आहे, तर काही प्रमाणात तोटा भरून निघण्यास मदत होईल असं शेतकरी म्हणत आहे. ब्रह्मणवाडा थंडी मावळला, अतिवृष्टीच्या मदतीपासून वगळले. प्रशासनाच्या चुकीचा 7,000 शेतकऱ्यांना फटका. शेतकऱ्यांची eKYC कडे मात्र पाठ, तर 21 कोटी 77 लाखांचं अनुदान पडून 4 दिवसाची मुदत. अतिवृष्टी गत खरीपातील पिकांची नुकसान भरपाई. वर्षे उलटले तरी शेतकऱ्यांना गारपिटीचं अनुदान मिळेना. शेतकऱ्यांमध्ये प्रतीक्षा कायम, तर रब्बी पिकांसह फळ पिकांचंही नुकसान. सोनं पिकू म्हटलं पण हातात माती. कांद्यांना घरात साडेसाती. बाजारामध्ये कांद्याचे भाव पडले, उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निराशा. बारामती बाजार समित्यामध्ये सुरू झाले तूर हमीभाव खरेदी केंद्र. केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या हमी दरानुसार होणार तूर खरेदी. पीक विमे मिळणार शेतकऱ्यांना मोठी आणि दिलासादायक बातमी. 31 मार्च अखेर आमदार राजेश विटेकर यांना मांडली लक्षवेधी. कृषी मंत्र्यांना दिली विधिमंडळ सभागृहामध्ये दिले रक्कम वर्ग करण्याचं आश्वासन. अतिवृष्टीचा अनुदानाची प्रतीक्षा. गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले. 6 महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या यंदाचं काम पूर्ण झालं नाही. वर्षभरानंतरही गारपीटग्रस्त मदतीपासून वंचित. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत. 1 कोटी 18 लाखांचा नुकसान भरपाईची प्रतीक्षा. संत नामदेव मार्केट यार्डामध्ये 3000 क्विंटल हळदीची आवक. सरासरी 1150 रुपये मिळतोय भाव. गतवर्षीच्या तुलनेत भाव घसरले. लाटलेला बोगस पीक विमा विम्याचे पैसे वसुली. 340 जणांचा 34 लाख रुपये वाटले. आणखीन 500 जणांना 44 लाख रुपये मिळणार. कर्जमाफी वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे बँकांचा तगादा. थकबाकी देण्यास विरोध. महायुतीच्या नेत्यांना घोषणा हवेतच, कर्जबाजारी मात्र शेतकरी आशेवर. लाडक्या बहिणींना मिळाले 2 महिन्याचे 3000 रुपये. मुख्यमंत्री ladki bahin Yojana लाभार्थी महिलांना दिलासा. फेब्रुवारीचा मार्च एकत्र लाभ मिळाला.
होळीनंतरही कापसाचे भाव वाढेना, शेतकऱ्यांच्या घरात अद्यापही कापूस पडून शेतकरी चिंतेत. मालपूर शेतकरीच्या पांढरे सोने समजल्या जाणाऱ्या कापसाला होळी धुलिवंदन नंतर भाव वाढ होईल या आशेने मालपूर परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये अद्याप कापूस साठवून ठेवलेला आहे. मात्र कुठलीही दरवाढ झाली नसून हमी भावापेक्षा देखील कमी भाव झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना किती दिवस हा कापूस घरात साठवून ठेवायचा असा प्रश्न शेतकरी बांधवांमधून उपस्थित केला जात आहे. तसेच गुढीपाडवानंतर हंगामी खरीप हंगामासाठी पूर्वतयारीसाठी शेतकऱ्यांच्या हातामध्ये कुठलंच भांडवल नसल्यामुळे येथील शेतकरी चिंताग्रस्त पाहायला मिळत आहे. विजेच्या थकबाकीचा डोंगर 175 कोटी रुपयावर, मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर वसुलीचं महावितरण कंपनीकडे आव्हान. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का तपासणार. बीड जिल्ह्यातील 7930 लाडक्या बहिणीचा अर्ज आला पडताळणीसाठी. अद्रकचे दर कोसळले तर केलेला खर्च निघेना, विक्रीकडे अनेकांची पाठ, तर लिहकखेडी येथील शेतकरी सापडले आर्थिक संकटात. दूध चाऱ्यासाठी खर्च 2500 रुपये, दूध विकून महिन्याला 2000 रुपये. ऊस मिळणे वाहून नेणे अवघड झालं, पशुखाद्याचे दर वाढले. उन्हाळा आला, पीक विम्याचा किती दिवस पाहायची वाट, शेतकऱ्यांना पडलाय प्रश्न. वेळीच पैसे न मिळाल्याने अनेकांची अडचण, सत्ताधारी नेते मात्र गप्प. गंगापूर तालुक्यातील खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत वैयक्तिक नुकसानीचा पीक विमा मिळालेला नाही. उन्हाळा सुरू झाला तरी हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणखीन किती दिवस शेतकऱ्यांना वाट पाहायची असा सवाल शेतकऱ्यांतून विचारला जात आहे. पीक विमा योजनामध्ये अधिकाधिक शेतकऱ्यांना सहभागी व्हावे यासाठी शासनाने केवळ 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याची योजना सुरू केली होती. त्यामुळे या योजनेमध्ये अनेक शेतकरी सहभागी झाले होते. जिल्ह्यातील 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये 4,41,822 शेतकऱ्यांना 11,38,744 अर्जदारे पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदविला होता. नीरा बाजारामध्ये कांद्याला किलोला सरासरी 10 रुपयांचा भाव, वाढलेलं उत्पादन आणि निर्यातीवरील शुल्काचा दरावर परिणाम. खासदारांना आता 24% पगारवाढ होणार, पेन्शन नंतरही होणार मोठा लाभ. एकीकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी शेतकऱ्यांचं बजेट नाही असं सरकार म्हणत आहे, तर दुसरीकडे खासदारांना 24% पगारवाढ आता मिळणार आहे. तर शेतकरी सरकारकडे विनंती करत आहे की आमची कर्जमाफी करा, सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे. एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क हटणार, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या लढ्याला अखेर आलं यश. लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचेच, पण पैशाचं सोंग आणता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. जिल्ह्यातील 12,000वर कर्जदारांना थकवले तब्बल 70.53 कोटी रुपये. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना कर्ज घेण्यात पुढे, मात्र कर्ज हप्ता भरण्यात मागे.
कर्जमाफीची शक्यता मावळली तर मार्च अखेर परतफेड केल्यास व्याज सवलतीसह नवीन पीक कर्ज शेतकरी पात्र असणार. हळदीचे भाव उतरले, 14,000 रुपये आले तर 11,000 रुपये. हळद काढणी प्रति एकर मंजुरी 15,600 रुपये. अतिवृष्टीच्या अनुदानाची प्रतीक्षा, गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले. 6 महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यंदाचं काम पूर्ण झाले नाही. ई हक्कद्वारे 11 प्रकारच्या सेवा ऑनलाईन उपलब्ध, तलाठ्यांकडे हेलपाटे वाचणार. 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची गवाही. खरीप हंगाम 2024चा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला नाही. कंपनीकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित विमा रकमेवरून विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला. आता 31 मार्च रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला पीक विमा जमा होणार आहे. राज्यातील 10.5 लाखावर कर्जदारांना थोकले तब्बल 5,668 कोटी रुपयांचा मुद्रा कर्ज. फळबाग विम्यातही आता बोगसगिरी सुरू. कृषी विभाग आणि विमा कंपनीच्या पातळीमध्ये 12,315 शेतकऱ्यांचा विमा अर्ज रद्द. खरीप पीक विमा अग्रिम वाटप नेमका कुठे अडकला, सरकार की पीक विमा कंपन्याकडे? राज्य सरकारने GR निर्गमित करत पीक विमा कंपन्यांना निधी मंजूर केला असताना अद्याप शेतकऱ्यांना हिस्सा मिळाला नसल्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. हळदीच्या दरामध्ये किंचित सुधारणा झाली, बाजारामध्ये उठाव आला. यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही. सांगली, सातारा, कर्नाटकमधून हळदीची आवक वाढली. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा आंदोलन करू, काँग्रेसचा इशारा. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिले होते. मात्र सरकारला आता आपल्या दिलेल्या वचनाचा विसर पडत चाललेला असून सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. गरीब महिलांनाच मिळेल लाडक्या बहिणीचा लाभ, याआधी दिलेले पैसे आता परत घेणार नाही. स्प्रे पंपाला 100% अनुदान मिळणार, 300 शेतकऱ्यांना केला अर्ज, ऑनलाईन करावा लागतो अर्ज. कापूस, सोयाबीन, इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी योजना. मल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा आणि उन्हाळ्यामध्ये पैसे कमवा. तंत्रज्ञान उत्पादन वाढवणारे, पिकांची वाढ होते उत्तम, शेतकऱ्यांच्या खर्चातही होते आता बचत. सांगा साहेब, शेतकरी कर्जमाफी कधी होणार? परतफेडीचे आकडे काय सांगतात? सुरुवातीपासूनच आतापर्यंत 2007 कोटी वाटप तर 52,000 शेतकऱ्यांचे खाते झाले NPA. शेतकऱ्यांना निवडणुकीच्या काळात कर्जमाफीची घोषणा केली होती. कर्जमाफी गाजर दाखवत राज्यामध्ये सत्ता काबीज केली. मात्र अद्याप कर्जमाफी संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. तर दुसरीकडे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेले तर काहींच्या अडचणी अनुभवी अशा जिल्ह्यातील 52,840 शेतकऱ्यांना घेतलेला पीक कर्जाची रक्कम भरणा केली नसल्याने त्यांचं खाते आता NPA झालेलं आहे.
पीक कर्ज वाटपामध्ये आखडता हात घेतला. जिल्हा मध्यवर्ती बँकाकडून रब्बीसाठी 15 तर खाजगी बँकांकडून 51% पीक कर्जाचं वाटप. हमी भावाने शेतीमाल खरेदी करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. हमी दराने तूर आणि सोयाबीन खरेदी करावी, तसेच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी करीत काँग्रेस कमिटी वाशिम जिल्हा उपाध्यक्ष चक्रधर गोटे यांनी केली. जिल्ह्यामध्ये 26% क्षेत्रावरील पिकांची पीक पाहणी झाली पूर्ण. जिल्ह्यातील 74% शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीपासून मुकावे लागण्याची शक्यता. 2 वर्षानंतर शेतकऱ्यांचं धान्याचं भरलं घर, हार्वेस्टरला अधिक पसंती. भोकरदन तालुक्यातील गहू पिकांची कापणी सुरू, चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना आशा. कमी प्रतीच्या दुधाला दिले ॲडव्हान्स, दूध उत्पादकांचं 2 कोटी रुपये देणे बाकी. दूध संघाचा कारभारावर प्रश्नचिन्ह, गुणवत्ता वाढवल्यानं दुधाचे बिल काढण्याची घाई.